राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड इव्हनिंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. आडतबंदीचा तिढा कायम, बैठक तोडग्याविना संपली. ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांचा भाजपा प्रवेश. मयत मुख्याध्यापकाच्या वारसाला 41 लाख रुपये नुकसान भरपाई. जिल्हा न्यायाधीश बिलोली व मध्यस्थ केंद्राची सक्रिय भूमिका. उद्या नायगाव येथे महामॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन. उद्या नायगावमध्ये महामॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन. समाजाला दिशा देण्याचे काम पत्रकारच करतात, संजय भोसीकर. आता बातमीपत्र विस्ताराने. आडतबंदीबाबत मुंबईत बैठक पार पडली, पण कोणताही तोडगा निघू न शकल्यामुळे ही बैठक तोडग्याविना संपली. सहकार मंत्री चंद्रकांत पाटील, व्यापारी आणि शेतकऱ्यांचे प्रतिनिधी यांच्यात बैठक झाली, पण शेतकरी संघटनेचे नेते बैठकीतून बाहेर पडले. डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात आडतबंदीविरोधात व्यापाऱ्यांनी बंदचं हत्यार उपसल्याने राज्य सरकारने नरमाईची भूमिका घेतली होती. शेतकऱ्यांच्या हितासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये वसूल केली जाणारी आडत बंद करण्याच्या निर्णयाला राज्य सरकारनं त्यानंतर तात्पुरती स्थगिती दिली होती. त्यानंतर आज मुंबईत बैठक पार पडली, पण या बैठकीत कोणताही तोडगा निघाला नाही. आडत व्यापाऱ्यांनी सरकारला मॅनेज केल्याचा आरोप शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथदादा पाटील यांनी केलाय. आडत बंद करण्यासाठी सरकारच्या विरोधात कोर्टात जाणार असल्याचं पाटील यांनी सांगितले. दुसरीकडे आडत बंद झाली नाही तर आंदोलन करू असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनानं दिला आहे. मोटार अपघातात मरण पावलेल्या मुख्याध्यापकाच्या वारसाला श्रीराम जनरल इन्शुरन्स कंपनी तर्फे 41 लाख रुपयाची नुकसान भरपाई देण्यात आली आहे. यात मध्यस्थी केंद्राने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. किसान प्राथमिक शाळा उमरा, तालुका नायगाव येथे मुख्याध्यापक असलेले श्री बालाजी हरिनाम मोरे हे रस्त्यालगत उभे असताना दिनांक 31/3/2013 रोजी ट्रक अपघात झाला व त्यात त्यांचे निधन झाले. मयताच्या वारसांनी बिलोली जिल्हा न्यायालयात नुकसान भरपाई मिळावी याकरिता प्रकरण दाखल केले व मोटार मालक MA रसीद व ट्रकची विमा कंपनी श्रीराम जनरल इन्शुरन्स यांना गैरअर्जदार करण्यात आले. अपघात मयताचे उत्पन्न व कागदपत्राची सत्यता पाहून विमा कंपनीचे वकील ॲडव्होकेट अविनाश कदम यांनी सदर प्रकरण बिलोली येथे मध्यस्थ केंद्रात पाठविले व त्यास अर्जदाराचे वकील रिजवान अहमद यांनी अनुकूलता दर्शविली मध्यस्थ केंद्राचे न्यायाधीश AN मरे यांनी उभय पक्षात तडजोड घडवून अर्जदार व गैरअर्जदार विमा कंपनी यांच्यात प्रस्तुत प्रकरण 41 लाख रुपयात मिटविण्याचे ठरविले. त्यानंतर सदर प्रकरण बिलोली जिल्हा न्यायालयात 41 लाख रुपये तडजोडीने मिटवण्यात आले, अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. काल सकाळी 11:30 वाजता प्रदेश कार्यालय मुंबई येथे मनसेचे ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांचा भाजपामध्ये प्रवेश झाला. मनसेचे दिलीप ठाकूर यांच्यासह शहर उपाध्यक्ष संतोष परळीकर, मनसे विद्यार्थी सेना तालुका अध्यक्ष सुनील पाटील, विमा अध्यक्ष संतोष पुजारी, मनोज ठाकरे, संतोष भारती यांच्यासह त्यांचा काल भाजपामध्ये प्रवेश झाला. यावेळी प्रदेश अध्यक्ष रावसाहेब दानवे, प्रदेश सरचिटणीस सुजित सिंग ठाकूर, माजी आमदार प्रवीण दारेकर, व्यंकटेश साठे, डॉक्टर शोभाताई वाघमारे इत्यादी उपस्थित होते. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था
राजस्थानी गुजराती थाली पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवस्तीत वसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी 11 ते 3:30 पर्यंत.
आणि सायंकाळी 7 ते 11 पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे, मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
9921022221,
9850222221.
9970943387.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item, Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. स्वामी विवेकानंद जयंती व राष्ट्रीय योग दिनानिमित्त नायगाव भव्य खुली महा मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून या स्पर्धेत मुले व मुलींसाठी खुली स्पर्धा ठेवण्यात आली असून जास्तीत जास्त स्पर्धकांनी सहभागी व्हावे. तसेच स्पर्धेमध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय आलेल्यांना नगदी रोख बक्षीस व सन्मान चिन्ह देण्यात येईल असं आवाहन आमदार वसंत चव्हाण मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आलं आहे. नायगाव स्वामी विवेकानंद जयंती व राष्ट्रीय युवक दिनानिमित्ताने भव्य खुली स्पर्धा मुले व मुलींसाठी मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन आमदार वसंत चव्हाण मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आलं असून सदरील स्पर्धा उद्या सकाळी 8 वाजता जनता हायस्कूल नायगाव येथून होणार आहे. दर्पण दिनानिमित्त कंधार तालुक्यातील सर्व पत्रकारांचा सत्कार व स्नेहमिलन कार्यक्रमाचे आयोजन माजी आमदार विश्वरावजी भोसीकर यांच्या निवासस्थानी काल सायंकाळी 6 वाजता करण्यात आलं होतं. यावेळी कंधार, फुलवळ, उस्माननगर येथील सर्व पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर निळकंठराव भोसीकर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून मिलिंद व्यवहारे, अमृता देशमुख, किरण कुलकर्णी, आनंद शेवडीकर, संजय भोसीकर, काँग्रेस जिल्हा सरचिटणीस, जिल्हा परिषद सदस्या वर्षाताई भोसीकर या होत्या. हा कार्यक्रम पत्रकारांचा असल्यामुळे या कार्यक्रमामध्ये फुलवळचे धोंडीबा बोरगावे, कंधार तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष डॉक्टर दिनकर जायभाये, फुलवळ मराठी पत्रकार संघाचे सल्लागार डॉक्टर प्रदीप सिंह राजपूत, सचिव मिलिंद सोनकांबळे आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाला उत्कृष्ट वार्ता पुरस्कार मिळाल्याबद्दल फुलवळचे धोंडीबा बोरगावे, सचिन मोरे, बसवंते, डॉक्टर प्रदीप राजपूत यांचा भोसीकर परिवारातर्फे सत्कार करण्यात आला. आपली भूमिका मांडताना संजय भोसीकर म्हणाले की पत्रकार हे समाजाला दिशा देण्याचं काम करतात. नांदेड जिल्ह्यामध्ये विविध सामाजिक उपक्रम योजना राबविण्यात येतात, त्यामध्ये पत्रकारांचा सहभाग असतो, असं ते बोलताना म्हणाले. यावेळी कंधार, फुलवळ, उस्माननगर येथील सर्व पत्रकार उपस्थित होते, अशी माहिती आमचे कंधारचे वार्ताहर कत्रे यांनी दिली आहे. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. आडतबंदीचा तिढा कायम, बैठक तोडग्याविना संपली. ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांचा भाजपा प्रवेश. मयत मुख्याध्यापकाच्या वारसाला 41 लाख रुपये नुकसान भरपाई. जिल्हा न्यायाधीश बिलोली व मध्यस्थ केंद्राची सक्रिय भूमिका. उद्या नायगाव येथे महामॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन. उद्या नायगावमध्ये महामॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन. समाजाला दिशा देण्याचे काम पत्रकारच करतात, संजय भोसीकर. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.